Morning, welcome back to my channel. आज आहे असं अंगारकी चतुर्थी आणि आज आता निघालो आहे मंदिरात. स्वयंपाक आवरला आहे सगळा. आता वाजलेत 7. जातो मंदिरात आणि पाय पडतो.
गावात गेलो आणि गावातून हार फुले घेतली. जास्वंदीचं फुल काही भेटलंच नाही, त्याच्यामुळे गुलाबाचं घेतलं आणि गेलो मंदिराकडे. आम्ही भोसरीमध्ये गेलतो स्वयंभू मंदिरामध्ये. मंदिरात गेलो तर पूजा चालली होती आणि आरतीला 15-20 मिनटं होती. मग 15-20 मिनटे बसलो आणि आरती सापडली. योगायोगाने आरती करण्याचा पण मान भेटला. त्या आरतीसाठी आलेल्या सगळ्यांना आरतीचा मान भेटला. घरी आले आणि डब्याला खिचडी केली, डबा दिला भरून.
आता वाजले 9 आणि आम्हाला 8 वाजले होते यायला मंदिरातून. आणि आम्हाला आरती घावली. आम्ही गेलो होतो 7:30, 7:15ला गेलो होतो आम्ही, पण 15 मिनिट थांबलो. ते म्हणले 7:30ला आरती चालू होणार होती, त्याच्यामुळे मग आरती करून सकाळ सकाळ सगळं काम आवरून आम्ही आरतीला गेलो. आरती आली होती त्याच्यामुळे थांबलो आणि आरती करूनच आलो. 8 वाजले आम्हाला घरी यायला. जवळच आहे इथं, 2-3 मिनिट लागतात जायला, त्याच्यामुळे गेलतो. आज अंगारकी होती, म्हटलं जावं आज संकष्टीला पण जावं. आता पिल्लू झोपलाय, आता पिल्लूला उठवते, आंघोळ घालते आणि शाळेत सोडून येते आणि मग बाकीचं काम आवरते. ते फ्रीजचं पण करायचं राहिलं होतं, तेवढं करून घेते. बोलते तुमच्यासोबत. आणि सकाळ सकाळ देव पण पुजले.
गावाकडनं आलेलं मध ते गाळून घेतलं. ते साफ केलंच नव्हतं खूप दिवस, 8 दिवस झाले असेल ते आलेलं.
आत्ताच मी इथलं आवरलं आणि आता खिचडी करते दुपारच्याला खायला. आणि भाऊजी आणायला गेलेत लस्सी, खिचडी आणि लस्सी करते. झालं. हे कालपासून राहिलं होतं आवरायचं, ते काय पिलून दिलंच नाही. हे घेऊन हे घर घर त्याचं चाललेलं खेळायचं, ते घेऊनच खेळत बसलेलं, त्याच्यामुळे त्यांनी काय हात लावून दिलंच नाही झोपेसपर्यंत. मग आत्ता करून घेतलं काम आवरल्यावरती. चलो, कोण आहे तू? हा आहे आमचा पिलू. पिलू काय करतोय? कुठे गेला? कुठे गेला पिलू? देवांश कुठे? पप्पा, देवांश कुठे गेला? पिल्लू कुठे गेला? कुत्रा. आईस्क्रीम खायचं? आईस्क्रीम खायचं?
आणि संध्याकाळी केले होते मोदक. निवदासाठी आरती झाली, निवद दाखवला. आज मी चपाती, पनीरची भाजी आणि भात केला होता, मसाले भात. आणि आज काय गोड जास्त केलंच नव्हतं. आणि दरवेळेस खीर नाही तर श्रीखंड काय ना काहीतरी लागतंच. त्या पिल्लूची आरती करताना लुडबुड झाली असं चालू असते, त्याला हा आरती करायची असते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you so much.